मे-जूनमध्ये पीक कर्जासाठी अर्ज करूनही शेतकरी अद्यापही कर्जापासून वंचित. एका हफ्त्याच्या आत शेतकऱ्यांना तात्काळ पीक कर्ज वाटप करा. जिवती तालुक्यातील शेतकऱ्यांचा आंदोलन करण्याचा इशारा. जिवती तालुक्यातील शेतकरी माहे मे व जून 2025मध्ये आपल्या भारतीय स्टेट बँक शाखा पाटण येथे रीतसर पीक कर्जासाठी अर्ज सादर केले होते. तरी 7 महिने झाले असून सुद्धा आत्तापर्यंत सर्वसामान्य शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळाले नाही. तरी आम्ही शेतकरी सावकारी कर्ज व स्वतःचे दागिने विकून व गहाण ठेवून कसेबसे पेरणी पूर्ण केली. तसेच यावर्षी सुद्धा अतिवृष्टी झाल्यामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मग आम्ही शेतकरी जगावे की मरावे हा प्रश्न निर्माण झाला आहे. आमच्या या गंभीर समस्येची दखल घेऊन तात्काळ एका हफ्त्याच्या आतमध्ये पीक कर्ज वाटप करण्यात यावे, असे निवेदन शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष सुदाम राठोड यांनी भारतीय स्टेट बँक शाखा पाटणचे शाखा व्यवस्थापक यांना शेकडो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये देण्यात आले. जर एका हफ्त्याच्या आत शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप झाले नाही तर आम्ही सर्व शेतकरी कुलूप बंद आंदोलन करू, असा इशारा सुदाम राठोड यांनी दिला आहे. यावेळी उपस्थित विशाल राठोड, संजय वारे, मीराबाई वारे, सुनीता शेंबाळे, सूर्यकांत कांबळे, मगरध्वज देवकते, देविदास वारे, हनुमंत नांदेवाड, मिलिंद सोनकांबळे, तथागत कांबळे, रोहनकुमार कांबळे, सुमन सोनकांबळे, मनीषा सोनकांबळे, गंगाराम गुडफळे, भीमाबाई गुडफळे, रघुनाथ तांबडे, भीमराव गुडफळे, अंकुश कावडे, सर्जेराव पोले, नागमात कर्ले, मधुकर श्रीरामे, चंद्रकांत श्रीरामे, बबन देवकते, गणेश जाधव, गोविंद कर्ले, श्रीरंग घुडे, संजय भालेराव, संविधान गुडफळे, उमाजी मांडगीर, बाबू बीजे, चंद्रकांत कांबळे व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी सुदाम राठोड, शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष जिवती. आज भारतीय स्टेट बँक शाखा पाटण येथे जे आम्ही सर्व जिवती तालुक्यातील शेतकऱ्यांनी मे आणि जून महिन्यामध्ये पीक कर्जासाठी अर्ज केले होते, परंतु आज डिसेंबर महिना येऊनसुद्धा या ठिकाणी जिवती तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक कर्ज खऱ्या अर्थाने वाटप झालेले नाही. म्हणून आम्ही सर्व या ठिकाणी जिवती तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांनी येऊन या ठिकाणी आम्ही संबंधित शाखा व्यवस्थापक साहेबांना आम्ही आज रीतसर अर्ज केलेला आहे, निवेदन दिलेलं आहे की एका हप्त्याच्या आतमध्ये जर हे पीक कर्ज या भारतीय स्टेट बँक पाटण यांनी जर पीक कर्ज वाटप केलं नाही तर आम्ही येणाऱ्या पुढच्या शुक्रवारपासून या ठिकाणी आम्ही साखळी उपोषण करणार आहोत आणि या बँक शाखेला आम्ही ताला ठोको आंदोलनसुद्धा करणार आहोत. कारण का तर आमच्या शेतकऱ्याची व्यथा यावर्षी अतिशय बिकट परिस्थिती झालेली आहे. यावर्षीसुद्धा अतिवृष्टीच्या अतिवृष्टीचा तडाखा या शेतकऱ्यांना सुद्धा बसलेला आहे. या ठिकाणी सर्व या त्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे सर्व पीक या ठिकाणी नष्ट होऊन या ठिकाणी या शेतकऱ्यावर भूकमारीची पाळी आलेली आहे. म्हणून संबंधित या शासनाला आमची विनंती आहे की आता अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनाच्या माध्यमातून आम्ही सर्व शेतकऱ्यांकडून विनंती या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा करतो आहे की आमच्या या जिवती तालुक्यावर लक्ष घालून या सर्व दीनदुबळ्या शेतकऱ्यांना पीक कर्ज तात्काळ या एका हप्त्याच्या आतमध्ये आपण वितरित करण्याचे आदेश सन्मान्य शाखा व्यवस्थापक भारतीय स्टेट बँक पाटण यांना आदेश देऊन सर्व शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करण्याचे आदेश देऊन या सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्याल एवढी मी माफक अपेक्षा करतो. धन्यवाद.